विधानसभा तोंडावर असताना चर्चा तर होणारच की, आणि राजकारणाच्या चर्चेत पुणे नेहमीच अग्रस्थानी असतं. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण पुण्याच्या सहाही मतदारसंघांमध्ये काय खलबत सुरू आहेत, वारं कुठल्या दिशेला वाहतंय याविषयी आपल्या Azad Marathi या चॅनलवर बोलणार आहोत. आज आपण बोलणार आहोत पुण्यातील कोथरुड विधानसभा मतदारसंघाविषयी. नमस्कार मंडळी, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहताय Azad Marathi. दोन हजार एकोणीसची कोथरूडची विधानसभा चांगलीच गाजली होती. कारण होतं बाहेरचा नको स्थानिक हवा, आमचा आमदार कोथरूडचा हवा, हा मतदारांनी दिलेला नारा. पण विजय खेचून आणला तो कोल्हापूरच्या राजकारणाच्या तालमीत तयार झालेल्या चंद्रकांत पाटलांनी. आता कोथरूडकर जनता पुन्हा एकदा पाटलांच्या पदरात दान टाकणार की कोणी स्थानिक त्यांना टक्कर देणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. यावेळी इच्छुक किंवा चर्चेत असलेल्या नावांकडे जाण्याआधी आपण कोथरूड मतदारसंघाविषयी बोलू. मुळात पूर्वीच्या शिवाजीनगर मतदारसंघात कोथरूडचा समावेश होता. दोन हजार नऊच्या पुनर्बांधणीनंतर कोथरूड मतदारसंघ शिवाजीनगर मतदारसंघातून वेगळा झाला. एकोणीसशे नव्वद मध्ये शिवसेनेचे शशिकांत सुतार सलग दोन टर्म निवडून आले, पण पुढे नव्याण्णव मध्ये विनायक निम्हण यांना उमेदवारी दिली आणि ते विजयी देखील झाले. पुढे मतदारसंघाचं विभाजन होऊन कोथरूड वेगळा झाल्यानंतर पहिल्यांदाच दोन हजार नऊच्या निवडणुकीत शिवसेनेचे चंद्रकांत मोकाटे हे निवडून आले. पण दोन हजार चौदाला भाजपच्या मेधा कुलकर्णी यांनी बाजी मारली आणि हा मतदारसंघ भाजपचा गड बनला. पण सगळी गणितं फिरली ती दोन हजार एकोणीसला. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी चंद्रकांत पाटलांना कोथरूडमधून तिकीट द्यायचं ठरवलं. स्टँडिंग आमदार असलेल्या शिवाय स्थानिक असलेल्या मेधा कुलकर्णी यांना थांबवून ही उमेदवारी दिली गेली. चंद्रकांत पाटलांना यावेळी मनसेच्या किशोर शिंदेनी टक्कर दिली. स्थानिक आणि आयात या मुद्द्याचा फायदा शिंदेना झाला असला तरी भाजपने बालेकिल्ला राखला. पण तिसऱ्या क्रमांकाचं मतदान नोटाला झालं. तब्बल चार हजार अठ्ठावीस मतं ही नोटाला मिळाली होती. यंदाच्या निवडणुकीत भाजपाकडून चंद्रकांत पाटील हेच उमेदवार असणार हे जवळपास निश्चित आहे. पण भाजपच्याच अमोल बालवडकरांच्याकडून आणि अन्य काही नेत्यांकडून देखील उमेदवारीसाठी काही भेटीगाठी सुरू असल्याच्या चर्चा सुरू आहेत. पण एकाच टर्म मध्ये चंद्रकांत पाटलांनी तयार केलेला जनसंपर्क, राबवलेले विविध उपक्रम, शिवाय पक्षात त्यांचं असलेलं वजन पाहता त्यांच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब झाल्याच जमाय. चंद्रकांत पाटील यांनी या मतदारसंघात जनसेवेच्या माध्यमातून चांगलाच जनसंपर्क तयार केलाय. त्याचा फायदा तर त्यांना होईलच, शिवाय जास्त बोलबाला न करता काम करण्याची त्यांची हातोटी ही देखील त्यांची राजकीय परिपक्वता दर्शवते. त्यांनी युवतींसाठी सुरू केलेल्या मानसी उपक्रमाला चांगलाच प्रतिसाद मिळालाय. आता हे कोथरूडकरांनी त्यांना स्वीकारलंय याचाच संकेत म्हणावा लागेल. शिवाय निराधार, खेळाडू, कामगार यांसाठी सुरू केलेल्या उपक्रमांचं कोथरूडकरांकडून कौतुक ऐकायला मिळते. त्यामुळे त्यांच्या या कामाचा निवडणुकीत त्यांना नक्कीच फायदा होईल. महत्वाचं म्हणजे नाराज असलेल्या मेधा कुलकर्णी यांची आता राज्यसभेवर वर्णी लागली आहे.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुरलीधर मोहोळ यांचा विजय झाला असून थेट मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडली. त्यामुळे हे दोघे देखील भाजपचा बालेकिल्ला राखण्यासाठी आपलं आपलं वजन वापरणार यात शंकाच नाही. पण मंडळी, दुसऱ्या बाजूने देखील जोरदार तयारी सुरू आहे बरं का. कोथरूडमध्ये मुख्य विरोधी पक्ष म्हणून ज्या पक्षाकडे पाहिलं जातं त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात उमेदवारीसाठी चुरस सुरू असल्याचं दिसतंय. यावेळी कोथरूडच्या जागेसाठी माजी मंत्री शशिकांत सुतार यांचे चिरंजीव पृथ्वीराज सुतार यांचं नाव चर्चेत आहे. वडील दोन वेळा आमदार आणि मंत्री देखील राहिलेला पृथ्वीराज सुतार यांनी चांगलीच तयारी देखील सुरू केली आहे. पण माजी आमदार चंद्रकांत मोकाटे हे देखील इच्छुक असल्याच्या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात ऐकायला मिळतात. मनसेकडून किशोर शिंदे हे नाव चर्चेत असलं तरी मनसे सध्या भाजपच्या जोडीने चालेल असंच दिसतंय. पण कोथरूड सारख्या उच्च शिक्षित आणि ब्राह्मण बहुल भागाला गृहीत धरण्याची चूक कोणीच उमेदवार करणार नाही. आगामी विधानसभेच्या महासंग्रामात भाजपचे पाटील गड राखण्यात किती यशस्वी ठरणार की या महायुद्धात दुसरं कोणी बाजी मारणार, याबाबत मंडळी तुम्हाला काय वाटतं हे तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Azad Marathi. धन्यवाद.